इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पूर्व वैमनस्यातून मोटरसायकलवर आलेल्या चार संशयित आरोपींनी रशीद खान याच्यावर कॅफेमध्ये बसलेला असताना वार करून पळ काढलाय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. इंदिरानगर पोलीस गुन्हे शोध पथकाने घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या माहितीवरून यातील आरोपींना ताब्यात घेतलं असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर काळे यांनी दिली.
इंदिरानगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये मयत नामे राशीद खान याचा त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून काही इसमांनी त्या ठिकाणी एका कॅफेमध्ये खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः तसेच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व टीम्सने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एकूण 6 आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणे तसेच आरोपितांना अटक करणे व इतर पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भर दिवसा झालेल्या खुनाने परिसरात खळबळ उडाली होती. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासातच यातील आरोपींना अटक केली. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.